M P S सीवर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. जिओग्राफी भूगोल म्हटला का आपल्याला पर्वता, नद्या हे सगळं दिसते. त्यातलं एक महत्त्वाचं म्हणजे पठार, plateau. तर आज आपण काय पाहणार आहोत? plateau पठार म्हणजे काय आणि पठाराची उत्पत्ती कशी होते रे बाबा, ह्या दोन गोष्टी आज आपण समजून घेणार आहोत. कारण की याच्यावर बरेच वेळा प्रश्न M P S C म्हणा, U P S C म्हणा, combined म्हणा, कुठं बी विचारते विचारते यास विचारते. पण तुम्हाला माहीत आहे की नुसता वाचून काय फायदा नाही जोपर्यंत आपल्या डोक्यात प्रश्न बनत नाही. म्हणून डोक्यात दोन प्रश्न घुसवतो म्हणजे घुसवतोच. तर पहिला प्रश्न डोक्यात घुसवासाठी तयार यास. काय म्हणते बा, पृथ्वीचा किती टक्के भूभाग पठारांनी व्यापला आहे? सांगा. What percentage of the earth's land area is covered by plateau? असा प्रश्न. एकोणतीस टक्के, तेहतीस टक्के, एक्केचाळीस टक्के की चौदा टक्के? पहिला प्रश्न लक्षात आला, ठीक आहे. दुसरा प्रश्न, तिबेट पठाराच्या उत्पत्तीचे कारण कोणते? What is the reason of origin of Tibetan plateau? पहिलं पर्वत निर्मिती, माउंटन बिल्डिंग. दुसरं भूद्रोणीचे अवसादन, सेडिमेंटेशन ऑफ जिओसिंक्लाइन. तिसरं पर्वताचे सखल उंच प्रदेशात रूपांतर, transformation of mountain into low upland. किंवा चौथं वाऱ्याचे निक्षेपण, एओलियन डिपॉझिशन. कोणता? दोन प्रश्न लक्षात आले आले. आता आपण पठार म्हणजे काय ते समजून घेऊया. चला ठीक आहे. तर पठार म्हणजे काय? बघा असा पठार दिसते, असा प्लेन दिसते वर आहे ना, टेबल टेबल आणि असा उतरता कडा, तीव्र उत तीव्र उताराचा कडा आहे ना असा. म्हणजे सिंपल जर असा काढला तर असा टेबल, आपला टेबल, म्हणून याला टेबल लँड बी म्हणते, म्हणते का नाही? बरोबर आहे, राईट, ठीक आहे. आता फिंच आणि त्रेवार्ता याने एक डेफिनेशन दिली, लक्षात घ्यायचं हा फॅक्ट्स. फिंच आणि त्रेवार्ताने डेफिनेशन दिली, तो काय म्हणतोय, पाचशे फूट पेक्षा अधिक जर उठाव असेल असा वटिकाकार भूप्रदेश, किती? पाचशे फूट पेक्षा, फुटामध्ये म्हटलंय म्हणून पाचशे फूट पेक्षा अधिक ज्याचा उठाव असेल, ज्याचं रिलीफ वर आले असेल, if the tabular upland, वटिकाकार भूप्रदेश म्हणजे tabular upland having a relief of more than five hundred feet, त्याला आपण काय म्हणू? पठार म्हणूया. आता त्याचे तुकडे तुकडे, पहिला विस्तृत माळ प्रदेश असेल, हा कसा आहे? एक्सटेन्सिव्ह, खूप मोठा असेल, विस्तृत असेल, नाही तर एवढसा टेबल त्याला नाही म्हणा, त्याला वेगळं नाव आहे, ठीक आहे. एक्सटेन्सिव्ह अपलँड एरिया म्हणजे हे असा, अशी चिमणी नाही रे बाबा, है ना, कसा राहील? एक्सटेन्सिव्ह असा. क्लिअर. दुसरा आहे सपाट उंच सखल पृष्ठभाग, है ना, फ्लॅट ऑर रफ. फ्लॅट म्हणजे एकदम प्लेन राहायला पाहिजे, टेबलासारखा नाही. उंच सखल पण राहू शकतो, छोट्या छोट्या टेकड्यांसारखाही राहू शकतो, बरोबर आहे. म्हणजे मैदानी प्रदेशासारखा राहू शकतो, सौम्य चढ उतारासारखा राहू शकतो, रॉलिंग राहू शकतो, टेकडीमय सुद्धा राहू शकतो, किंवा हिमोड प्रवाही ओढ्यांनी विच्छेदित झालेला डिसेक्टेड सुद्धा राहू शकतो. म्हणजे हा असा राहू शकतो, एक प्लेन प्लेन दिला, दुसरा आपला जो आहे असा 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 राहू शकतो, तिसरा असा आहे असा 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 पण राहू शकतो, चौथा असा आहे हे असा डिसेक्टेड असा पण राहू शकतो. गेटिंग the point? लक्षात आला? ठीक आहे. किमान एक कडा लक्षात घ्या, किमान एक कडा तीव्र उताराचा असला पाहिजे. दोन्हीकडे तीव्र उताराचे असतील असं नाही, किमान एक कडा म्हणजे कसं की से एक्झाम्पल की इकडे पर्वत आहे असा आणि मग असा असेल आणि इकडे तर एक कडा आहे, कारण की इकडे पर्वत आहे, तिकडे काय आहे? पर्वत आहे. जर पर्वत नसेल तर मग दोन्हीकडचा कडा असा पण राहू शकतो, म्हणून किमान एक कडा. ठीक आहे. किमान उंची किती? तीनशे मीटर उंच. इथे किती आहे? तीनशे मीटर. इथे काय लिहिलं आहे? मीटर. इथे काय लिहिलं आहे? फूट. तीनशे मीटर किंवा पाचशे फूट, लक्षात ठेवायचं. क्लिअर? याच्यापेक्षा अधिक असलेलं पाहिजे. लक्षात आलंय? क्लिअर? ठीक आहे. आता आपण बघूया ग्लोबल डिस्ट्रीब्युशन, वेगवेगळ्या सेकंड ऑर्डर रिलीफचं ग्लोबल डिस्ट्रीब्युशन है ना. बघा आपल्याला काय दिसते, प्लेन किती आहे? मैदानी प्रदेश एक्केचाळीस टक्के, मैदानी प्रदेश एक्केचाळीस टक्के, पठार दुसऱ्या नंबरवर तेहतीस टक्के. असा पण विचारू शकता, दुसरा नंबर, तिसरा नंबर, दुसऱ्या नंबरवर plateau दुसऱ्या नंबरवर तेहतीस टक्के, त्यानंतर टेकड्या हिल्स फोर्टीन पर्सेंट आणि माउंटन म्हणजे पर्वते हे बारा टक्के आहेत. आलं लक्षात? हे ग्लोबल डिस्ट्रीब्युशन आहे. कशाचं आहे? Second order relief. कशाचं आहे? Second order relief. Okay, ठीक आहे. याच्यानंतर आपण बघूया हे काय म्हणतात त्याला, ओरिजिन. काय म्हणतात? ओरिजिन. की बाबा पठाराची उत्पत्ती निर्मिती कशी होते, तर आपल्याला इथे सात प्रकारे पठारांची उत्पत्ती होताना दिसते. किती प्रकार? किती? सात. Seven forms, seven origins. Okay, ठीक आहे. पहिलं भूभाग खाली वाकणे, down warping of a land, down warping of a land. भूभाग पण कसा, तर बघा जो पठाराचा भाग आहे, जो पठाराचा भाग आहे तो स्थिर आहे, त्याच्या सभोवतालचा भाग जो आहे तो खाली जातो. हे बघा, हा पठाराचा भाग स्थिर आहे, पण सभोवतालचा भाग हा काय तो खाली जातो. Area which is becoming a plateau is undisturbed, but the surrounding area downwarp जातो खाली. म्हणून हा उंच झाला, हा सखल भाग झाला, हा उंच झाला, हा सखल भाग झाला. ओके, याच्यासाठी एक्झाम्पल दिलं नाही आहे, सपोज टू बी म्हटलेलं आहे. म्हणजे एक इलुस्ट्रेशन असं दिलेलं आहे की जर की जर गंगा जी आहे, गंगेचं खोरे जे आहे, त्या गंगेच्या खोऱ्यातलं मैदानी प्रदेशाचा जर दक्षिणेकडचा भाग, हा खालचा दक्षिणेकडचा भाग जर खाली आला तर आपल्याला काय दिसेल? इकडे हिमालय आहे, इकडे हिमालय आहे, बरोबर आहे, आणि असा गंगेचं खोरं आहे. तर हा गंगेचा मैदानी प्रदेशाचा दक्षिण भाग जर खाली घसरला तर हा काय होईल? पठार होईल. हा काय होईल? पठार होईल. ओके, ठीक आहे. त्यानंतर भूभाग वर जाणे, अपवार्पिंग, म्हणजे सभोवतालचा भाग जो आहे तो स्थिर आहे, सभोवतालचा भाग हा स्थिर आहे, पण जो पठाराचा भाग आहे तो वर आलेला आहे, त्याला अपवार्पिंग म्हणतात, त्याला अपवार्पिंग म्हणतात. कुठे घडलेला आहे? Western peatlands of Ranchi and Palamu. कुठे आहे? Western peatlands of the Ranchi and Palamu. Ranchi आणि पालामूचे जे पठार आहेत ते कसे आहेत? अपवार्पिंगमुळे आले आहेत. ते कशामुळे? अपवार्पिंगमुळे. विचारतात असे प्रश्न, लक्षात ठेवा, उदाहरणादाखल दिलेला आहे इथे. तिसरा आहे निक्षेपण, डिपॉझिशन. डिपॉझिशन इथे शब्द लक्षात घ्या, कन्फ्यूज व्हायचं नाही, कारण हा डिपॉझिशन आणि एओलियन आहे, हा कन्फ्यूज व्हायचा नाही. डिपॉझिशन, बसाल्ट शिलारसाचा जाड थर निर्माण होतो, एकावर एक, एकावर एक, एकावर एक बसाल्ट थर निर्माण होतात. कुठून? ज्वालामुखी. कुठलं असेल हे? Fissure type. कुठलं असेल? Fissure type. तर त्याचा थिक बेसाल्ट लावा जेव्हा होतो त्याला आपण निक्षेपणच्या द्वारे निर्माण होणारं पठार म्हणतो, डिपॉझिशनल प्लॅटू. है ना. कोलंबियन plateau आहे, कोलंबियन plateau आहे आपला बसाल्टचा पठार आहे महाराष्ट्राचा, तो आहे. महाबळेश्वर, पचगणी हे कुठले आहेत? हे निक्षेपण, डिपॉझिशन, लक्षात ठेवायचं, don't be confuse. त्यानंतर पर्वत निर्मितीमुळे, माउंटन बिल्डिंगमुळे. माउंटन बिल्डिंगमध्ये कसं होतं बघा, सोबतचा भूप्रदेश हा उंचावतो पण पर्वतासारखी त्याची घडी होत नाही. पर्वत जेव्हा होतात तर ते घडी घडीचे होतात. घडी घडीचे होताना त्याच्या बाजूचा, म्हणजे हा पर्वत होत आहे ह्या साईडला, पण त्याचा बाजूचा हा पण उंचावला गेला, पण हा मात्र प्लेन राहिला, त्याची घडी झाली नाही. आणि एक मात्र बाजू त्याची तीव्र उताराची राहिली, म्हणजे माउंटनच्या बाजूला राहिला. असा जो आहे तो पर्वत निर्मितीच्या द्वारे निर्माण होणारा पठार आहे. इथे बघा कुठला आहे, Cumberland plateau, west of Appalachian mountain. अमेरिकेमधील ॲपलेचियन माउंटनचा पश्चिम भाग, अपेलेचियन माउंटनचा पश्चिम भाग जर बघितला तर तुम्हाला दिसेल असा असा आहे, असा अमेरिका आणि इथे इथे अपेलेचियन आहे आणि हा जो भाग आहे इकडचा इक आहे ना, हा हा जो भाग आहे, तर हा भाग तुम्हाला काय दिसतोय है ना, कंबरलँड प्लॅटू हा आपल्याला दिसून येतं. त्यानंतर भूद्रोणीचे अवसादन, सेडिमेंटेशन ऑफ जिओसिंक्लाइन है ना, भूद्रोणीच्या मध्यभागावर परिणाम होत नाही. भूद्रोणी म्हणजे खोलगट भाग, तिथे सी ह्या काय आहे भूद्रोणी जिओसिंक्लाइन, तिथे सी कशामुळे बुजला आणि हिमालय तयार झाला, तर आपल्याला दिसते इंडियन प्लेट आणि युरेशियन प्लेट ही आदळली, त्या भूद्रोणीमध्ये दोघांचे काय झालंय, डिपॉझिशन गेलंय, त्याच्यामध्ये डिपॉझिशन जात जात घड्या तयार झाल्या प्रेशरमुळे, घड्या तयार झाल्या, पण मधला भाग मात्र जो आहे त्याची घडी तयार झाली नाही, म्हणजे भूद्रोणीचं अवसादन झालं आहे, सेडिमेंटेशन ऑफ जिओसिंक्लाइन. कुठलं उदाहरण आहे? तिबेटियन plateau. हे कुनलुन, तिनशान आणि हिमालया, कुनलुन, तिनशान आणि हिमालया तीन पर्वतांच्या मधात फसलेला आहे. इराणियन plateau आहे जाग्रोज आणि एल्ब्रोज माउंटनच्या मधात फसलेला आहे. अनातोलियन plateau आहे पॅन्टिक आणि टारुस माउंटन यांच्या मधात फसलेला आहे. क्लिअर? म्हणजे भूद्रोणीच्या अवसादनाचं उदाहरण Tibetan plateau, Iranian plateau, Anatolian plateau. Getting the point? त्याच्यानंतर पर्वताचे सखल भूप्रदेशात रूपांतर, झीज होते है ना, झीज होते, इरोजन होतं है ना, त्याच्यामुळे आपल्याला हे दिसतं प्रोलॉंग डेन्युडेशन, दीर्घकालीन अनाच्छादन होत आहे हा ना. ऊन, वारा, पाऊस आपल्याला दिसतंय आणि त्याच्यामुळे झीज होते, झीज होऊन तो पर्वत जो आहे तो झिजून झिजून छोटा होऊन जातो आणि टेबल लँड सारखा होतो, त्याला म्हणतात plateau, पर्वताचे सखल भूप्रदेशात रूपांतरण. कुठलं झालं आहे? ॲपलेचियन माउंटनचे काही plateau जे तयार झाले आहेत, माउंटन कम plateau म्हणतात त्याला, याला काय म्हणतात? माउंटन कम plateau म्हणतात. ॲपलेचियन माउंटनमध्ये झालेले आपल्याला दिसतील. शेवटचा आहे वातज पठार, एओलियन plateau, म्हणजे वाऱ्यामुळे निर्माण होणारं plateau, पठार है ना. वाऱ्यामुळे जाड पदार्थांचे थरावर थर साचतात, loose material deposited by air, आणून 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 साचून देतात आणि मग पठार तयार होतं. जसं चायनाचं लोएस्ट plateau जो आहे, लोएस्ट पठार जे आहे चायनाचं, ते कशामुळे तयार झालं आहे? एओलियन plateau ह्या प्रकारामुळे तयार झालेलं आहे. तर सात उत्पत्तीचे कारण तुम्हाला लक्षात आले. एकदा उजळणी करून घ्या म्हणजे पटकन लक्षात येईल. त्याचे उदाहरणं लक्षात ठेवा, कारण उदाहरणं तुम्हाला विचारू शकतात. आलं लक्षात? एकदम सोपा आहे, छोटासा टॉपिक आहे, लक्षात आला असेल, अभ्यास करता म्हणून तुम्हाला मी नेहमीच ऑल the best.